नाव पुरुषोत्तम रतन सानप, गाव निमगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. हा आज 35 दिवसाचा टोमॅटोचा प्लॉट. याला सुरुवातीपासून धनश्री ॲग्रोचे पहिली चौथ्या दिवशी ड्रिंचिंग इंटेक ह्युमिस्टार N21, त्याच्यानंतर पहिला स्प्रे अल्गी ॲक्ट्रा, त्यानंतर परत दुसरी ड्रिंचिंग 1448 कॉम्बिटो, त्यानंतर परत हायड्रोस्पीड सिलॉन, त्यानंतर 4037 1448 कॉमनमध्ये स्प्रेइंगमध्ये कवर झिंक बोरो 4037 क्विकॉन हे सर्व प्रोडक्ट वापरले. ते प्रोडक्ट वापरल्यानंतर झाडाचा फुटवा, फुलांची संख्या, सेटिंग, झाडाची काळोखी, एवढं टेम्परेचर असताना पूर्ण ट्रेसमध्ये गेलेला प्लॉट हा आज खूप असा म्हणजे बघण्यासारखा झालेला आहे. त्यानंतर धनश्री कंपनीचे ओंडा आणि डायना हे पण प्रोडक्ट त्याला वापरलेले आहे. आणि आता एक 8 दिवसापूर्वी रूट हेल्थ, सॉईल हेल्थ दोन्ही एक 125 125 ग्रॅम एकरी वापरलेले आहे. त्यानंतर किस एस्कॉट म्हणून एक प्रोडक्ट आहे त्यांचं, ते पावसामध्ये डावणी भुरी करप्यासाठी एकदम उत्तम पर्याय आहे. तो मी अजून 2 ते 3 दिवसानंतर वापरणार आहे, पण मग अजून तशी परिस्थिती पावसाची नसल्यामुळे तो काही वापरलेला नाही आहे, पण मी तो वापरणार आहे. त्याचे पण रिझल्ट खूप छान आहे. आमच्या इथं धनश्री टीमचे अभय पाटील, टाले साहेब आणि अजून 2-3 मेंबर आहेत, ते येतात. त्यांचे मनापासून आभार.